जगप्रसिद्ध लोणार शहरात घाणीचे साम्राज्य, स्वच्छता फक्त बिल पास करण्यापुरतेच होते का, असा प्रश्न आता लोणारकरांच्या मनात पडला आहे.
लोणार नगरपरिषदेचा कारभार गळथाण आणि निष्काळजीपणाचा असल्याचे शहरातील नाल्यांकडे बघितल्यावर दिसून येते. नगरपरिषद जनतेकडून स्वच्छता कर भरून तर घेते, परंतु नागरिकांना त्या प्रमाणात सुविधा पुरवण्यास असक्षम असल्याचे शहरातील विविध भागातील नाल्याकडे पाहिल्यावर लक्षात येते. स्वच्छतेच्या नावाखाली लाखो रुपये खर्च होत असून शहरातील स्वच्छता ही फक्त कागदोपत्रीच आहे का, असाही प्रश्न नागरिकांना पडत आहे. कितीतरी हजारो रुपयेचे बिल काढून स्वच्छतेचे काम शहरात चालू आहे, परंतु शहराच्या विविध भागांमध्ये दुर्गंधीचे साम्राज्य पसरले असल्याचे चित्र आहे. नाल्यांमध्ये थांबलेल्या पाण्याची दुर्गंधी परिसरात पसरत असून नगरपरिषदचे संबंधित अधिकारी कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. त्यांना तोंडी तक्रार किंवा सूचना दिल्यास कामाला माणसं कमी आहेत, सध्या माणसं बाहेर गेलेली आहेत, असे उडवा उडवीचे उत्तरे देण्यात येते. लोणार शहर हे ऐतिहासिक शहर असून या शहराला दुर्गंधीचे शहर बनवण्याचे काम नगरपरिषदेकडून होत तर नाही ना, असाही प्रश्न नागरिकांच्या मनात निर्माण होत आहे. नगरपरिषदच्या मुख्याधिकाऱ्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा शहरात पसरलेल्या अस्वच्छतेमुळे वातावरण दूषित होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, live Maharashtra news, Lonar.